भरपूर लोकांचा डाऊट असतो, सर मला स्किल पैशामध्ये वॉलेट थ्रू ID लावायची आहे आणि वॉलेट थ्रू ID लावताना मला पॅकेज अपग्रेड करायचं आहे, तर मी स्वतः माझ्या हाताने मी पॅकेज अपग्रेड कसं करू शकतो, माझ्या स्पॉन्सरला रिक्वेस्ट कशी सेंड करू शकतो, तर याचं उत्तर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघू शकता तुम्हाला गुगलवरती www.skillpaisa.com log in करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तर हा पेज ओपन होईल. ओपन केल्याच्या नंतर सिम्बॉल दिसतोय तुम्हाला, जेवण्या साईडला सिम्बॉल दिसेल, त्याला क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर सिम्पल आहे, तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. ओके, जोपर्यंत लॉग इन होत नाही तोपर्यंत वाट बघू आपण. तर बघू शकतात लॉग इन स्किल पैसा ओपन झालेला आहे. तर आपल्याला ईमेल ID टाकायची आहे. ओके, ते ईमेल ID आपण टाकू शकतात, जो आपल्याकडे ईमेल ID आहे. सिम्पल आहे, ज्यांचा आपण रजिस्ट्रेशन केलं होतं त्यांचाच ईमेल ID घेऊया. ओके, ईमेल ID अगोदर कॉपी करू. कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला ईमेल ID टाकायचं आहे. समजून घ्या, मी ईमेल ID टाकला. ईमेल ID टाकल्याच्या नंतर पासवर्ड टाकायचा, जो पासवर्ड आपण क्रिएट केलेला. ओके, पासवर्ड मी रिमेंबर करतोय आणि सबमिट करतोय. एकदा सबमिट झाल्याच्या नंतर स्किल पैसा लॉग इन होईल. ओके, समजून घ्या do not match होतोय, तर आपल्याला काय करायचं आहे, रिटर्न. ओके, सबमिट केला. सबमिट केल्याच्या नंतर पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्याच्यानंतर रिटर्न राईट साईडला बघा सिम्बॉल दिसतो एक छोटासा कॉर्नरवरती, त्याला क्लिक करायचं, ॲटोमॅटिकली आपला डॅशबोर्ड ओपन होईल. ओके, डॅशबोर्ड ओपन झाल्याच्या नंतर बघा एक ट्रायल पॅकेजची आपण जॉईनिंग केली आहे, तर आपल्याला सिम्पल आहे, इथं वरती कोपऱ्याला 3 लाईन दिसतात, ते 3 लाईनवरती क्लिक केल्याच्या नंतर एक माय कोर्स आणि सेकंड माय डॅशबोर्ड आणि तिसरा ऑप्शन आहे प्रोफाईल. प्रोफाईलवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला प्रोफाईलमध्ये टाकायचं, जसं की समजून घ्या आता स्पॉन्सर Bhimraj Sonawane मीच आहे. ओके, त्याच्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणजे ज्या व्यक्तीने जॉईनिंग केले त्याचं नाव अर्जुन, त्याच्यानंतर email ID, phone number, आता तो मेल आहे का फिमेल आहे तिथं करायचं, तुम्हाला जे पण मेल असतील फिमेल असतील ते करू शकतात. ॲड्रेस टाकू शकता, सिटी टाकू शकता, स्टेट महाराष्ट्र टाका, पिनकोड टाका. ओके, आणि यूट्यूब जर तुम्ही चालवत असणार तर यूट्यूब लिंकसुद्धा टाकू शकतात. इंस्टाग्राम लिंक जर तुम्ही चालू करत असणार किंवा फ्रीलान्सर असणार तर तुम्ही इंस्टाग्रामची लिंक टाकू शकतात. आणि प्लस इथं अवतार म्हणून आहे, अवतारमध्ये क्लिक केल्याच्या नंतर इथं तुमचा स्वतःचा एक चांगला फोटो, एक स्वच्छ आणि सुंदर फोटो DPमध्ये जसं ठेवता तर इथं चूज करून सेव्ह करायचा. सेव्ह झाल्याच्या नंतर रिटर्न 3 लाईनला क्लिक करायचं आणि KYCला क्लिक करायचं. KYCमध्ये गेल्याच्या नंतर सिम्पल आहे, तुम्हाला जर तुमच्या अकाउंटला पैसे घ्यायचे असतील तर होल्डर नेममध्ये तुमचं स्वतःचं नाव टाका जे बँक पासबुकवरती अवेलेबल आहे. ओके, IFSC code टाका. IFSC code टाकल्याच्या नंतर ज्या अकाउंटवरती तुम्हाला पैसे घ्यायचे, जसं की अकाउंट नंबर, जसं की माझा 318096. ओके, हा नंबर टाकायचा पूर्ण स्पष्टपणे. बँक नेम टाका, भारतीय स्टेट बँक आणि UPI ID. UPI ID म्हणजे फोनपे, गुगल पे, पेटीएम पे, जे पण UPI ID असेल ती UPI ID टाका आणि get on OTP email make change. Okay, याला क्लिक केल्याच्या नंतर OTP तुमच्या ईमेलला जातो. ईमेलला गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पल आहे, तिथे सेव्ह करायचं. सेव्ह केल्याच्या नंतर हा ऑलरेडी सेव्ह होऊन जातो. ओके, तर सिम्पल आहे, तुम्हाला अपग्रेड करायचं आहे. ओके, तर स्वतःची आपली ॲफिलिएट लिंकसुद्धा तुम्हाला इथं दिली जाते. बघा, 1 2 3 4 5 6 7 नंबरला ॲफिलिएट लिंक आहे, म्हणजे आपण स्वतःची लिंक दुसऱ्यांना सेंड करू शकतात. ओके, म्हणजे आपल्या रेफर लिंकने सुद्धा समोरच्या व्यक्ती जॉईन करू शकता. ही कॉपी करायची. ओके, कॉपी केल्याच्या नंतर, ओके, कॉपी केल्याच्या नंतर तुम्ही समोरच्याला सेंड करू शकता. सिम्पल आहे. आता इथे क्लिक केलं, क्लिक केल्याच्या नंतर मी अपग्रेडला क्लिक केलं. ओके, अपग्रेडला क्लिक केल्याच्या नंतर आता 99 ऑफर चालू आहे कंपनीमध्ये. ओके, टायमिंग बघू शकता, डेट बघू शकता तुम्ही. ओके, 25 मार्च आणि 10 वाजलेले आहे. ओके, अपग्रेड करायचं आहे तो सिम्पल आहे. आता इथं प्लान दिसले. ओके, ट्रायल पॅकेज आहे, इलाइट पॅकेज आहे, सिल्वर पॅकेज आहे, गोल्ड पॅकेज आहे आणि एक प्लॅटिनम पॅकेज आहे. ओके, आणि डायमंड पॅकेज आहे. आता डायमंड पॅकेजची जी प्राईज आहे 4899 रुपये. ओके, तर इथं बघू शकतात. आता जो पण पॅकेज आपल्याला अपग्रेड करायचं त्याला क्लिक करायचं. ओके, तर आपण एखादा सिलेक्ट करूया. बघू शकतात जसं की प्लॅटिनम पॅकेज आहे. प्लॅटिनम पॅकेजमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 प्रकारचे कोर्स आहे. ॲफिलिएट मार्केटिंग कोर्सपासून ते attractive mastery, ChatGPT content creation असे भरपूर 12 प्रकारचे कंटेंट आहे. ओके, तर आपण simple upgrade to platinum package go हेडला click केलं. ऑलरेडी आपली रिक्वेस्ट आपल्या स्पॉन्सरला जाणार आहे. सिम्पल आहे. इथं दोन ऑप्शन येतात, पे विथ फोनपे या तो प्लेस ऑर्डर. आता आपल्याला काय करायचं, प्लेस ऑर्डर करायची, म्हणजे आपला जो स्पॉन्सर आहे त्याला ही रिक्वेस्ट जाईल. ओके, 2 मिनटं. ओके, तर बघा दोन ऑप्शन आहे, पे विथ फोनपे आणि pay with associate wallet. Pay with associate वॉलेटला click केल्याच्या नंतर प्लेस ऑर्डर करायची. प्लेस ऑर्डर केल्याच्या नंतर ॲटोमॅटिकली ती रिक्वेस्ट सबमिट होते. बघा इथं ग्रीन कलरचं सिम्बॉल येईल आणि ॲटोमॅटिकली ती रिक्वेस्ट सेंड झालेली असेल. ओके, रिक्वेस्ट सेंड झाल्याच्या नंतर जो स्पॉन्सर आहे, जसं की ज्या व्यक्तीला तुम्ही स्पॉन्सर मानले, जे व्यक्ती तुमचे स्पॉन्सर आहे त्यांना रिक्वेस्ट जाईल. रिक्वेस्ट गेल्याच्या नंतर ते ॲक्सेप्ट केली जाते. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर ॲटोमॅटिकली तुमचा जो पॅकेज असतो तो अपग्रेड होतो. जसं सिम्पल आहे, आता तुमचा ॲफिलिएट डॅशबोर्डमध्ये गेले तुम्ही, ॲफिलिएट डॅशबोर्डमध्ये तुमचा आहे ट्रायल पॅकेज. ओके, तर थोड्या टायमाने बघू शकतात, आता वाजले 25 मार्च. ओके, टायमिंग पण बघू शकता, 10 वाजून 16 मिनटं झालेली आहे. इथं ट्रायल पॅकेज आहे. ओके, तुम्ही ऑलरेडी रिक्वेस्ट टाकली तुमच्या स्पॉन्सरला, ती पण बघू शकतात आपण. ओके, आता इथं लॉगआउट करतो. लॉगआउट केल्याच्या नंतर जी ID आहे, ओके, सिम्पल आहे, सबमिट केला. तर जो पण स्पॉन्सर आहे समजून घ्या, XYZ, तुम्ही तुमचा कोणता पण स्पॉन्सर असेल तर रिक्वेस्ट सबमिट होते. बघा इथं गेल्याच्या नंतर अपग्रेड प्लान रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट असं ऑप्शन येतं. अपग्रेड प्लान रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट याच्यावरती क्लिक केल्यानंतर अंजली मलप्पा, ओके, हे ॲक्सेप्ट आलेले आहे, आपल्याला रिक्वेस्ट सेंड केलेली आहे. तर आपण डॅशबोर्ड साईडवरती क्लिक करून 2199 यात ॲक्शन घ्यायची आहे. ॲक्शन घेतल्याच्या नंतर ओके, ॲक्शन घ्यायची. ॲक्शन घेतल्याच्या नंतर ॲटोमॅटिकली जो प्लान असतो तो अपग्रेड केला जातो कंपनी थ्रू. ही डायरेक्ट सिस्टम आहे कंपनीची. ओके, तर तुम्ही लाईव्ह बघू शकतात. हे बघा, प्लान अपग्रेड सक्सेसफुल. सक्सेसफुल झाल्याच्या नंतर सिम्पल आहे, ॲफिलेटला डॅशबोर्डला क्लिक केल्याच्या नंतर ॲटोमॅटिक ही इन्कम शो होते तुमची, ते बघू शकतात. ओके, माझी एका दिवसाला 11,418 हजारची अर्निंग झालेली आहे आणि ऑल टाईममध्ये 98. ओके, ती अर्निंग अशी होते. ओके, तर सिम्पल आहे, अशी तुम्हाला अपग्रेड करायचा plan. Thank you so much.